ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लज तालुक्यातील विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांनी संपर्क साधावा, ठाकरे शिवसेना उपशहर प्रमुख काशिनाथ गडकरी यांचे आवाहन. गडहिंग्लज तालुक्यातील विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांनी संपर्क साधण्याचं आवाहन ठाकरे शिवसेना उपशहर प्रमुख काशिनाथ गडकरी यांनी केलं आहे.
नमस्ते, मी काशिनाथ गडकरी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपशहरप्रमुख गडहिंग्लज. तर देशाचे पंतप्रधान म्हणून राहिलेले नरेंद्रजी मोदी हे गेल्या 10 वर्षामध्ये अनेक योजना आणल्या आहेत. त्यामध्ये महिलांसाठी उज्ज्वला योजना, जनधन योजना, त्याच पद्धतीने घरकुल योजना अशा अनेक योजना या देशामध्ये आणलेल्या आहेत. तर गेल्या 13 सप्टेंबर 2023 रोजी शासनाच्या माध्यमातून विश्वकर्मा नावाची योजना लागू केली. त्या विश्वकर्मा योजनेच्या कुणाकुणावर असते की चांभार, लोहार, सुतार अशा अनेक लोकांना या विश्वकर्मा योजनामध्ये लाभ मिळतो. तर त्या विश्वकर्मा योजनेची ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 18,000 लोक ऑनलाईन अर्ज केले. तर ऑनलाईन केलेला अर्ज लाभार्थींना त्यामध्ये 10 दिवसाचे प्रशिक्षण, दिवसाला 500 रुपये भत्ता, 3 लाखाचे कर्ज, त्याच पद्धतीने यंत्रसामग्री घेण्यासाठी किंवा शिलाई मशीन घेण्यासाठी 15,000 रुपये असे बँक खात्यावर जमा होणार आहे. परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 18,000 लोकांनी ऑनलाईन अर्ज केले, परंतु ऑनलाईन अर्ज करून आज 8-10 महिने होत आले, त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्यामुळे मी गडहिंग्लज शिवसेना उपशहरप्रमुख काशिनाथ गडकरी मी ह्या नात्याने तसेच करवीर शेतकरी उपतालुका अभिजित पाटील ह्यांना सोबत घेऊन मी गेल्या आठवड्यामध्ये कोल्हापूर जिल्हा उद्योग भवन ह्या ठिकाणी श्रीकांत जोंधळे यांना निवेदन सादर केले होते की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 18,000 लोक ह्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरले, परंतु कोणालाही त्याचा लाभ झाले नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे ताबडतोब याची अंमलबजावणी करण्याने अनेक लोकांना त्याचा लाभ द्यावा अशी आम्ही मागणी केली होती. तर त्याची दखल घेत जोंधळे यांनी असे सांगितले की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल असू देत, राधानगरी असू देत, भुदरगड अन्य परिसरामध्ये ट्रेनिंग देण्याचे काम आम्ही शासनामार्फत चालू केले. परंतु आमच्या निदर्शन असे आले की गडहिंग्लज, आजरा, चंदगड ह्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी ट्रेनिंग देण्याचे काम सुरू नसल्याने आम्ही या ठिकाणी मागणी केली की येत्या 8 दिवसामध्ये ताबडतोब याची दखल घ्यावी आणि योग्य ते निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्याची मागणी केली होती. तर त्यानंतर पुन्हा शेतकरी सेनेचे अभिजित पाटील व मी शिवसेना उपशहर काशिनाथ गडकरी या ठिकाणी जोंधळे यांच्याशी चर्चा केली असता ते म्हणाले की जे लोक आपल्याकडे किंवा ऑनलाईन अर्ज केले त्यांचे register number, Aadhaar card number, ration card, अन्य कागदपत्रे घेऊन आपल्या ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याकडे पाठवण्याचे त्यांनी चर्चेमध्ये सांगितले. त्या पद्धतीने मी आज चॅनेलच्या माध्यमातून मागणी करत आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि सुनीलजी शिंत्रे यांचे कडगाव रोड या ठिकाणी शिवसेनेचे कार्यालय त्या ठिकाणी किंवा शिवसेना शहरप्रमुख संतोष कोडे, मी स्वतः काशिनाथ गडकरी सह आमचे शिवसेनेचे पदाधिकारी त्यांच्याकडे जे लोक गडहिंग्लज तालुक्यासह अन्य परिसर लोक ऑनलाईन अर्ज केले, त्यांनी जे सांगितलेले कागदपत्रे ती कागदपत्रे सोबत घेऊन 28 मेपर्यंत आमच्याशी संपर्क साधावा आणि पुढील योजनेचा लाभ घेण्यासाठी सहकार्य करावे अशी मी या चॅनेलच्या माध्यमातून मागणी करते.